श्री गणेशाय नमः. श्री गणेशाच्या पूजेची सिद्धता आणि पूजाविधी. पूजेची सिद्धता करत असताना स्तोत्र पठण किंवा नामजप करावा. नामजपाच्या तुलनेत स्तोत्रात सगुण तत्व अधिक असते, म्हणून स्तोत्र मोठ्याने म्हणावे आणि नामजप मनातल्या मनात करावा. नामजप मनातल्या मनात होत नसल्यास मोठ्याने करू शकतो. पूजास्थळाची शुद्धी. पूजा करणार त्या खोलीतील केर पूजकाच्या व्यतिरिक्त अन्य व्यक्तीने काढावा. तसे करणे शक्य नसल्यास पूजकाने केर काढावा. केर काढल्यावर खोलीतील भूमीचा पृष्ठभाग मातीचा असल्यास ती भूमी शेणाने सारवावी. भूमीचा पृष्ठभाग मातीचा नसून लादीचा असल्यास ती भूमी स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावी. आंब्याच्या किंवा तुळशीच्या पानाने खोलीत गोमूत्र शिंपडावे. गोमूत्र उपलब्ध नसल्यास पाण्यात गोमूत्र अर्क किंवा सात्विक उदबत्तीची विभूती घालावी आणि ते पाणी खोलीत शिंपडावे. त्यानंतर खोलीत धूप दाखवावा. देवपूजेची उपकरणे घासून पुसून स्वच्छ करून घ्यावीत. त्यानंतर त्यांच्यावर तुळशीचे पान किंवा दुर्वा यांनी जलप्रोक्षण करावे, म्हणजे पाणी शिंपडावे. रांगोळी काढावी. रांगोळी स्त्रियांनी काढावी. स्त्रियांना शक्य नसल्यास पुरुषांनी रांगोळी काढावी. श्री गणेश तत्वाशी संबंधित रांगोळी काढावी. देवाच्या नावाची किंवा रूपाची रांगोळी न काढता स्वस्तिक किंवा बिंदू यांनी युक्त असलेली रांगोळी काढावी. रांगोळी काढल्यावर तिच्यावर हळदी कुंकू व्हावे. शंखनाद करणे. शंखनाद करताना उभे राहून मान वरच्या दिशेने करून आणि थोडी मागे झुकवून मनाची एकाग्रता साधण्याचा प्रयत्न करावा. श्वास पूर्णतः छातीत भरून घ्यावा. त्यानंतर शंखध्वनी करण्यास प्रारंभ करून ध्वनीची तीव्रता वाढवत न्यावी आणि शेवटपर्यंत तीव्र नाद करावा. शक्यतो शंख एका श्वासात वाजवावा. देवपूजेला बसण्यासाठी पाट घेणे. देवपूजेला बसण्यासाठी आसन म्हणून लाकडी पाट घ्यावा. तो दोन फळ्या जोडून न बनवता अखंड असावा. त्याला लोखंडाचे खिळे मारलेले नसावेत. तो शक्यतो रंगवलेला नसावा. पाटाखाली रांगोळी काढलेली असावी. पूजेच्या प्रारंभी करावयाची प्रार्थना. हे श्री सिद्धिविनायका, तुझी पूजा भावपूर्ण होऊ दे. पूजा करत असताना माझे मन सातत्याने तुझ्या चरणी लीन राहू दे. तू प्रत्यक्ष माझ्यासमोर आसनस्थ झाला आहेस आणि मी तुझी पूजा करत आहे, असा माझा भाव सतत असू दे. पूजेतील संभाव्य विघ्ने दूर होऊ देत. पूजेतील चैतन्य मला आणि सर्व उपस्थितांना मिळू दे. पूजेच्या संदर्भातील काही सूचना. पूजेच्या प्रारंभी सोवळे किंवा धूत वस्त्र आणि उपरणे परिधान करावे. पूजा आरंभ करण्यापूर्वी घरातील वडीलधारी मंडळी आणि पुरोहित यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. पाटावर बसण्यापूर्वी उभे राहून भूमी आणि देवता यांना प्रार्थना करावी. या आसनाच्या ठाई आपला चैतन्यमय वास असू दे. पूजा करताना देवता आपल्यासमोर प्रत्यक्ष प्रकट होऊन आसनस्थ झाली आहे आणि आपण अनन्य शरणागत भावाने करत असलेली पूजा ती स्वीकारत आहे असा भाव मनात ठेवावा आणि या भावाने प्रत्येक उपचार देवाच्या चरणी अर्पण करावा. प्रतिदिन सकाळी मूर्तीवरील निर्माल्य काढून षोडशोपचार आणि संध्याकाळी षोडशोपचार किंवा गंधादी पंचोपचार पूजा करावी. पूजेतील श्लोक किंवा मंत्र उच्चारता येत नसलेल्या व्यक्तींनी केवळ नाममंत्र उच्चारून देवतेला उपचार, उदाहरणार्थ आसनासाठी अक्षता समर्पित करावे. उदाहरणार्थ श्री सिद्धिविनायकाय नमः आसनार्थे अक्षतान समर्पयामी असे म्हणावे. मूर्ती मातीची असल्यास पूजा करताना पाद्य, अर्घ्य, पंचामृत इत्यादी अभिषेकापर्यंतचा प्रत्येक उपचार दोन दुर्वांनी प्रोक्षण करावेत. मूर्ती धातूची असल्यास प्रत्यक्ष उपचार अर्पण करू शकतो. अशा प्रकारे श्री गणेशाच्या पूजेची सिद्धता आणि पूजाविधी संपूर्ण होत आहे.